नमस्कार, Siddhi's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहतोय अगदी मालवणी लोकांची खासियत असलेली म्हणजे सगळ्यांच्या अगदी आवडीचे ukdya tandalache ladoo. आज खास आम्ही तुमच्यासाठी हे लाडू बनवतोय. पहा कसे वाटतात आणि टेस्ट केल्यानंतर कमेंट करून सांगा की लाडू तुम्हाला कसे वाटतात. उकड्या तांदळाची जी टेस्ट आहे ना ती खूप भारी लागते आणि हा तांदूळ कोकणातला अगदी फेमस म्हणजे प्रत्येकाच्या घरी थोडीफार शेती असतेच, त्यामुळे घरच्या तांदळाची लाडूवाची टेस्ट अजूनच वेगळी लागते. तुम्हाला मी दाखवते हा उकडा तांदूळ कसा दिसतो आणि त्याचे लाडू कसे बनवायचे ते. उकड्या तांदळाचे लाडू बनवण्यासाठी मी हे उकडे तांदूळ घेतले आहेत. हे अशा प्रकारे लालसर असतात, त्यालाच बॉइल्ड राईस म्हणतात. आजकाल सगळीकडे अवेलेबल आणि ऑनलाईन सुद्धा तुम्हाला हे तांदूळ इझिली मिळतात. हे प्रत्येकाच्या घरचे तांदूळ असतात, त्यामुळे इकडे तिकडे जावं लागत नाही कोणाला. आणि हे तांदूळ आता भाजून ह्याचं पीठ करायचं आणि पीठ केल्यानंतर आपण ते मोजून मग त्यानुसार गूळ आणि खोबरं घेणार आहोत. मी इथे लोखंडी तवा गरम करत ठेवलाय आणि त्यात मी आता हे उकडे तांदूळ भाजून घेणार आहे. क्वांटिटी तुम्ही कितीही घ्या, म्हणजे पीठ तुमचं कितीही तयार होऊ दे. नंतर मी तुम्हाला दाखवते कसं मेजरमेंट घ्यायचं ते. लो टू मीडियम गॅसवर हे मस्त एकदम लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बरेच जण काय करतात की हे तांदूळ जे आहेत ना ते धुवून सुकवून पण घेतात, पण मला काही आवश्यकता वाटत नाही, कारण हे फ्रेश आहेत, आताच कुडाळवरून आलेत हे तांदूळ आणि छान एकदम त्याला पावडर वगैरे नसल्यामुळे आपल्याला काही धुवून वगैरे घेण्याची आवश्यकता नाही. प्रत्येकाच्या घरचेच तांदूळ असतात. जर तुमच्या तांदळाला पावडर वगैरे लावलेली असेल तर मग तुम्हाला ते धुवून सुकवून घ्यावे लागतील. छान असे लालसर भाजून घ्यायचे. तांदूळ आधी घ्यायच्या अगोदर चाळून वेचून घ्यायचे, कारण मध्ये मध्ये ना असे काळे काळे तांदूळ असतात, तेवढे जरा वेचून काढून टाकायचे. आता स्लो मीडियम गॅस करत मी हे तांदूळ भाजून घेतले आहेत. अशा प्रकारे भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि यातच हे मी मध्ये मध्ये हलवत थंड करून घेते. आणि नंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून बारीक करू शकता. कमी प्रमाणात बनवायचे असतील तर मी आता हे घरघंटीवर छान बारीक दळून घेणार आहे. मिक्सरला पण तुम्ही छान एकदम बारीक दळून घेऊ शकता, पण पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग मॉइश्चरने पूर्ण मिक्सरच्या भांड्याला ते चिकटणार. आणि लोखंडी तवा किंवा भिडाच्या तव्यावर भाजलं की त्याची टेस्ट खूप छान येते, म्हणून अशा प्रकारे भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर आता हे तांदूळ अशा प्रकारे दिसतात. हे पहा कसे एकदम मस्त लालसर दिसतात. असेच छान भाजले पाहिजे, कारण पुन्हा ह्याचं जेव्हा पीठ करणार ना तेव्हा आपण भाजणार नाही आहोत. आता हे घरघंटीवर दळून घेते मी आणि पीठ दाखवते तुम्हाला. हे पीठ तुम्ही एकदा करून म्हणजे किलोभराचं पीठ करून ठेवून देऊ शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही लाडू बनवू शकता. आता मी जास्त प्रमाणावर पीठ करून घेतलं होतं, त्यामधील आता मी 3 बाउल पीठ काढून घेतलं आणि त्याच्या मापाने मी इथे 1.5 वाटी गूळ घेतलाय आणि 1 बाउल ओलं खोबरं घेतलं. एकदम छान ओलं खोबरं खाऊन घ्यायचं. आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, पिठामध्ये पहिलं गूळ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणून आधी या पिठामध्ये गूळ मिक्स करून घेऊया. ओलं खोबरं आपण थोडंसं बाजूला ठेवूया. जेवढं तुम्ही पीठ घेता त्याच्याबरोबर अर्ध गूळ घ्यायचं आणि गुळाच्या अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त ओलं खोबरं घ्यायचं. हे आता गूळ मिक्स करूया. छान एकदम बारीक करून घ्यायचं आहे गूळ. ह्याची जी ओरिजिनल जी टेस्ट आहे ना ती टिकून आपल्याला ठेवायचं आहे, पण ह्यामध्ये काही दुसरं ॲड करायचं नाही, असेच खूप छान लागतात. आता हे आपल्याला काय करायचं आहे, गूळ असंच काही मिक्स होणार नाही म्हणून हे आपल्याला मिक्सरला छान बारीक करून घेऊ. तर इथे आपलं गूळ आणि पीठ छान मिक्स झालेलं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कधी कधी आपलं गूळ जर खूपच ड्राय असेल तर गूळ तुम्हाला प्रमाणापेक्षा जास्त सुद्धा लागू शकतो. तर मी इथे तांदळाच्या अर्धा सांगितलेला, जर तुम्हाला तुमचे मिश्रण सुक्कं वाटलं तर अजून तुम्ही गूळ त्या प्रमाणामध्ये ॲड करू शकता. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता इथे आपण तांदूळ वापरतोय, मग तांदळाचे लाडू करताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर आता हे मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आता ओलं खोबरं मिक्स करूया. हे आता छान एकदम मिक्स करून घ्यायचं. जेवढं तुम्ही छान मिक्स कराल तेवढं ते मिश्रण ओलसर होत जाणार. आता हे मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता गूळ तुम्ही त्याप्रमाणे ॲडजस्ट करायचं, म्हणजे ओलसर होईपर्यंत गूळ तुम्ही थोडंसं वाढवायचं आहे. ह्यात तूप किंवा गूळ वितळून वगैरे घालायचं नाही, तर गूळ बारीक करून दाखवल्याप्रमाणेच घालायचं आहे, तरच त्याची टेस्ट छान लागते. आता हे लाडू आपण वळून घेऊया. आता हे लाडू छोटे छोटे नाही तर चांगले असे मोठे मोठे केले जातात. हे पहा असे, हा पहा लाडू असा तयार होतो. हे पहा गूळ कसा दिसतो मध्ये मध्ये. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणात बरोबर आपले छान असे लाडू तयार झालेले आहेत. टेस्ट खूप छान आहे. अगदी थोडंसं आपण जे मीठ घातलं होतं तर त्याने सुद्धा टेस्ट वाढते. तर ह्या प्रमाणात तुम्ही लाडू नक्की करून बघा. ही आपली पारंपरिक रेसिपी आहे आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. आणि हा आपला अस्सल मालवणी लाडवांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून हे लाडू सगळ्यांपर्यंत पोहोचतील आणि प्रत्येकजण ट्राय करतील. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन क्लिक करा.